आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी आरोपीला फाशी आरोपीला फाशी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
नमस्कार, आपण पाहताय आझाद मैदान. आझाद मैदान या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मालेगाव तालुक्यातील एका तीन वर्षीय निष्पाप चिमुकलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेच्या निषेधार्थ धाराशिव जिल्ह्यातील लोहारा शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. आधुनिक लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं या बंद या प्रकरणी बंदची हाक दिली होती. शहरातील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. आधुनिक लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं लोहारा तहसील कार्यालयामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले आहे. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून या प्रकरणातील नराधम आरोपीस तीस दिवसाच्या आत फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी आक्रमकपणे मागणी या आंदोलनावेळी करण्यात आली आहे. मालेगाव तालुक्यातील या घटनेमुळे पुरोगामी महाराष्ट्राच्या नावाला एक कलंक लागला असून अशा घटना रोखण्यासाठी कायद्यात त्वरित बदल करण्यात यावा आणि कठोर कारवाई करून अशा घटना रोखण्यासाठी शासनाने कठोर पावले उचलावीत, अशी मागणी यावेळी सर्व स्तरातून होताना दिसून येत आहे. या बंदसाठी लहुजी शक्ती सेनेचे दीपक रोडगे, विकी मोरे, विमल शिंदे, सोनाली सातपुते, अंबिका डोलारे, पिंका खुशब, संजीवनी शिंदे, बालाजी कसबे यांनी पुढाकार घेतला होता.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळी या गावामध्ये तीन वर्षीय चिमुकलीवर झालेल्या बलात्काराविषयी आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने लोहारा शहर कडक बंद बंद पाळण्यात आले आहे आणि आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी या मागणीसाठी लोहारा शहर बंद आहे. एका दिवसामध्ये अ, मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो, एका वेळेस एका दिवशी मुख्यमंत्री शपथ घेऊ शकतो, तर तात्काळ ह्या आरोपीला फाशी देण्यात यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. व लोहारा शहरातील सर्व व्यापार वर्गाने लोहारा शहर बंद करून आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आम्ही सर्वजण त्यांची आभारी आहे.
एका चार वर्षीय चिमुकलीवरती अन्याय करून, अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली.
आरोपीस कठोर शासन व्हावे या मागणीकरिता आज लोहारा शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. विकृत अ, वृत्तीच्या नराधमाला कडक असे शासन व्हावे आणि कायद्यात कायद्याची कडक अंमलबजावणी करून तीस दिवसाच्या आतमध्ये कोर्टाच्या कोर्टामध्ये फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवून आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, याकरिता आम्ही आज या ठिकाणी लोहारा शहर कडकडीत बंद पाळलेला आहे.
आपल्या भागातील अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त आझाद मैदान.